नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nagesh patil या यूट्यूब चॅनलमध्ये. आमचे 2025 सालातील गणपती आणि सर्व मजा मस्ती तुम्ही पाहणार आहेत.
मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा चौरंगी लाल बावटा ग, त्या चिक्कमाळेला रेशमी नवसार दोरा ग, त्या चिक्कमाळेला रेशमी नवसार दोरा ग, रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ ओवी ग, दोऱ्यात नवरंगी माळ ग, अशी चिक्क मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, अशा त्याची माळ होती ग 30 तोळ्याची. राजा बसलाय माझा नटून थाटात. पालखी निघाली राजा, पालखी निघाली राजाची, गणेश नगरात राजा बसलाय माझा नटून थाटात. रांजण गावाला गावाला महागणपती नांदला. पहा पहाटे पहाटे देव केव्हाचा जागला, रांजण गावाला.
विवेक मस्त बोलतोय हा?
काढतोय काढतोय.
विवेकचा अभ्यास झालाय का?
मस्त मस्त.
फुगडी फुलते चवरी डुलते, आसमानी वेण जशी नागिन डोलते. फुगडी खेळू गणा गणा.
मोजू खंडा खंडा सुपयाची सुटली, जाऊ माझी झाकली, पान खायला शिकली, पानाचा देठ ग देठ ग माझ्या फुगडी.
मोरया, मंगल मूर्ती मोरया. गणपती आता उठत आहेत. 7 दिवस आपण ह्यांची मनोभावे सेवा केलेली आहे आणि आता मोरया प्रस्थान ते करत आहेत पुन्हा आपल्या आई बाबांकडे. आता पूर्ण घरातून मोरया, घरातून फिरवताना श्री Nagesh patil व समस्त परिवार.
असं बाहेर तोंड करू.
त्यांना आरती नको करायला गणपतीची आपल्याला.
तर ही आमची मामी.
कंटी आहे, कंटी वंटी आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया, मोरया.
3, 2, 1, go!
Morya, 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 Morya.
बाजूला बाजूला ए सुमन, बाजूला.
इकडे येत आहेत आमचे.
गणपती बाप्पा! मंगल मूर्ती! गणपतीचा जय जयकार! मोरया! चल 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 चल, हा चल, हा.
सगळं करत असताना एक असं दिसून येतं की तुम्ही लोक व्हिडिओ बघता पण आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करत नाही, लाईक करत नाही. त्यामुळे खरोखर तुम्ही जर सबस्क्राईब आणि लाईक केला तर आम्हाला देखील असे व्हिडिओ बनवण्यासाठी एक चांगला उत्साह येतो. तर तुम्ही नक्कीच ह्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.
आणि आता आम्ही इथे
जिथे गणपती विसर्जन होतात तिथे आलेलो आहे आणि हे आमचे छोटे बंधू यांनी आता बाप्पांची मूर्त हातात घेऊन आमची जी काळ नदी आहे आणि तिचा जो घाट आहे जिथे गणपतीचे विसर्जन केले जाते ते त्या ठिकाणाकडे मार्गस्थ झालेले आहेत.
मोरया.
ही आमची छोटी सावली आहे, ही तिच्या बाबांच्या मागे मागे चालत चाललेली आहे. आणि मग इथे गणपती विसर्जन जे 5 दिवसांचे असतात त्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होते. आणि तुम्ही पाहताय आता यावेळेचं जे नियोजन आहे 2025मधलं ते अतिशय सुंदर नियोजन केलेलं इथे दिसून आलं. आम्ही सर्वांनी ते गणपती बाप्पाची आरती केली आणि तुम्ही पाहताय की कशा पद्धतीने एकत्रितरित्या इथं आरती करत आपली सगळी चालत. आता आरती संपूर्ण झालेली आहे आणि आपण घाटावर खाली उतरणार आहोत विसर्जनासाठी. आणि तिथले देखील तुम्ही ही तयारी पाहू शकता की कशा प्रकारे सर्व बंदोबस्त आणि स्थानिक नगरपालिकेकडून देखील कशा प्रकारची ठोस व्यवस्था इथे केलेली आहे. अतिशय सुंदर व्यवस्थापन. जरी लोकांची गर्दी असेल तरी तिथे तेवढ्याच प्रमाणामध्ये प्रशासन देखील कार्यरत असल्यामुळे इथे कुठल्याही प्रकारची म्हणजे जे गणेश भक्त येतात त्यांची गैरसोय ते झालेली नाही.
येऊ दे. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
धन्यवाद.